न कळण्या एवढी महाराष्ट्रातली जनता आंधळी नाही.
उमेशजी, काय उत्तर द्याल याला?
एक लक्षात घ्या, अशा पद्धतीचं एक जे परसेप्शन केलं जातं की एखाद्या राजकीय पक्षाचं स्थापना ज्यांनी केलेली आहे आणि त्याच्याकडून तो पक्ष काढून घेणं आणि जणू काही एखाद्याची खाजगी प्रॉपर्टी हिसकावून घेतली अशा पद्धतीची जी मांडणी केली जाते, ही मुळातच आपल्या या लोकशाही तत्वाला अनुसरून नाही. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाची स्थापना 1885 साली 28 डिसेंबर 85 ला ॲलन ह्यूम या एका इंग्रजांनी केली. आणि मग थोडक्यात असं आहे की नंतर म्हणजे त्याच्या वारसांनाच तो पक्ष आला पाहिजे का, म्हणजे त्यांच्या पुढच्या वारसांकडेच तो पक्ष राहिला पाहिजे का?
मेहबूबजी, काय म्हणाल ह्या प्रश्नाचं काय उत्तर द्याल?
राजकीय पक्षाचं नोंदणी जी आहे
की मुळात आमचं म्हणणं हे आहे की लोकशाही पद्धतीनं जर करायचं होतं तर 10 सप्टेंबरला ज्या वेळेला तालकटोराला निवड झाली त्यावेळेला काय हिंमत दाखवली नाही लोकशाही पद्धतीने करायची? फॉर्म भरायचा शरद पवार साहेबांच्या विरोधात निवडणूक करायची ना, आपल्या पार्टीवाल्याची मदत घेऊन
उमेशजी काय म्हणाल, त्यावेळेला का विरोध दर्शवला नाही?
देतो ना मी, त्याची ह्या सगळ्याची उत्तरं देतो.
निवडणुकीच्या
एक लक्षात घ्या, ज्या अशा पद्धतीनं पक्षामध्ये एकत्रित बैठका घेऊन त्या ठिकाणी मला एक सांगा, मग जर 53 आमदारांनी सह्या करून भारतीय जनता पार्टीबरोबर अलायन्समध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला ज्यावेळेला होता, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड, त्याच्याबरोबर रोहित पवार, त्याच्यामध्ये जयंतराव पाटील साहेब या सगळ्यांच्या त्याच्यावर सह्या होत्या.
तालकटोराला फॉर्म भरायला राजकीय होते, होते, 53 आमदार कशामुळे गेले? कशामुळे गेले? करायला गेली
मग यांच्या काही डोक्यावर बंदुका ठेवून सह्या घेतल्या गेल्या होत्या त्यावेळेला? ती लोकशाही नाही.
होती चौकशी
पवार साहेब ज्या पक्षाचे अध्यक्ष होते त्या पक्षामधल्या सर्व लोकप्रतिनिधींनी 99.99% लोकांनी त्यावेळेला जो निर्णय लोक घेतलेला होता त्या निर्णयाच्या अनुषंगानं त्यावेळेला का निर्णय झाला नाही?
आमदार गेले, आमदार गेले. हे आमदार काय सांगताय, कुणाच्या कारखान्याच्या कुणाच्या 302 मध्ये नाव होते, ते आमदार
मग त्याच्यामध्ये कुणी त्यामध्ये बदल केला? ही लोकशाही नाही. आज रोजी प्रॅक्टिकली वस्तुस्थिती काय फील्डवर, पक्षामधले आज जे निवडणूक आयोगाच्या समोर जे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेले आहेत, पक्षातले जे लोकप्रतिनिधी जे आहेत त्याला किंमत नाही. जे लोकांमधून कधीच निवडून येत नाही त्यांनाच फक्त किंमत आहे. जे लोकप्रतिनिधी आहेत ज्यांना 2-2, 3-3 लाख लोकांनी पाठिंबा दिलेला असतो त्या लोकप्रतिनिधींनी मतदान करून स्वतः सह्या करून बहुमतानं त्यांनी त्यांचा नेता निवडला, त्यांनी त्यांचा मार्ग निवडला. तुम्ही अशा पद्धतीची जी मांडणी करता, हॅलो, तुम्ही त्या पद्धतीची जी
उमेशजी, मला ऐकू येत आहे?
ऐका, असं आहे की जे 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 लोक आता म्हणतात ना आमदारांनी पक्ष फोडले, त्या लोकांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे की ईडी
मांडणी करता की पाठीत खंजीर खुपसून पक्ष काढून घेतला, मी बोलतोय माझं पूर्ण करू द्या मला. सरिताजी,
नो.
मुश्रीफांच्या घरी गेल्यावर हसन मुश्रीफांचं मत का परिवर्तन होतं? प्रफुल्ल पटेलांच्या पीजी हाऊसचे 2 मजले ईडीनं सील केल्यावरच का प्रफुल्ल पटेलांचं मतांतर होतं? भुजबळ जेलमध्ये गेले, परत त्यांच्या अँटी करप्शनच्या फाईल रिओपन केल्यावरच का त्यांचं होतं?
संजय बनसोडेंच्या घरी कुठली ईडी आली होती हो?
नरेंद्र नरेंद्र मोदी.
संजय बनसोडे यांच्या घरी ईडी आली होती का, सीबीआय आलं होतं का, इन्कम टॅक्स आलं होतं?
सिंचन घोटाळा झाला.
संजय बनसोडेंचा उल्लेख का करत नाही?
3 दिवस अगोदर म्हणता आणि मगच कसा 2 जुलैला शपथविधी होतो, हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. संजय बनसोडेला मंत्री केलं नसतं तर संजय बनसोडे एक मिनिट तुमच्या सोबत राहिले नसते. का बगैर मंत्रीपदाचा संजय बनसोडेला ठेवून दाखवा. राजीनामा घ्या संजय बनसोडेचा आणि तुमच्या सोबत संजय बनसोडे ठेवून दाखवा. धर्मराज आत्रामचा राजीनामा घ्या, धर्मराज आत्रामला तुमच्या सोबत ठेवून दाखवा. अनिल पाटलांचा राजीनामा घ्या, अनिल पाटलांना तुमच्या सोबत ठेवून दाखवा. ज्याला ईडी नाही त्याचे मंत्रिपदाला तुम्ही दिले, त्यांचे राजीनामे घ्या आणि त्यांना आमदार म्हणून तुमच्या सोबत पाठिंबा देतात ते कसे बघा. आम्ही त्या पक्षात काम केलेलं आहे, आम्हाला माहित नाही कोण कशामुळे गेलं. धर्मराज बाबा आत्राम मंत्रिपदाचा राजीनामा घ्या.
उमेशजी, हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. अनेक लोक हे मंत्रीपद मिळेल, सत्तेत सत्ता येईल.
फक्त एकच आहे, मला सरिताजी, मी बोलत असताना त्यांना मध्ये बोलू नका म्हणा.
उमेशजी बोला, तुम्ही बोला.
त्यांना फक्त एवढंच सांगा की जेव्हा मी माझं मत व्यक्त करतो.
मेहबूबजी, आपण ऐकून घेऊ. मेहबूबजी, आपण ऐकून घेऊ उमेशजींना काय म्हणायचंय.
पहिल्यांदा ऐकून घ्या की आता जे सांगतायत की आज रेकॉर्डवर आलेलं आहे की 41 आमदार हे आदरणीय अजितदादांच्या सोबत आहेत, त्याच्यामधले फक्त 9 जण मंत्री आहेत आणि त्या उर्वरित राहिलेले जे 31 किंवा 32 लोक जे आहेत ह्यांना कुणालाही मंत्री केलं गेलेलं नाहीये, तरी सुद्धा ते अजितदादांच्या सोबत आहेत. आता हे जे सांगतायत की याचं मंत्रीपद काढून घ्या म्हणजे ते राहतायत का बघा. मग बाकीचे लोक ज्यांच्याकडे मंत्रीपद नाहीत ते का अजितदादा बरोबर आहेत? आणि त्याच्याही पूर्वी 53 आमदारांनी मगाशी जो मी उल्लेख केला त्या सगळ्यांनी मिळून
नक्कीच उमेशजी, मी राहुलकडे जाते. राहुल, एकंदरीत जो फील्डचा